नमस्कार मंडळी, तर आलोय मी इकडे रानामध्ये, आपल्या लिंबोनी पाटीच्या रानामध्ये. तर पाऊस भरपूर झाले मित्रांनो, त्याच्यामुळे आलतोय मी जरा. तर बघा पुढचं ब्लॉक मित्रांनो. अंबड पाथरी रोड आहे मित्रांनो ही. तर भरपूर वाहनं चालते त्या रोडनं. तर मधली रोड आहे मित्रांनो आपली ही, पण हे बघा काय झालंय. ह्या रोडनी गाडी आणली आपल्यावाली. युवराज सिंग थांबले त्या साईडनं. तर चला रानामध्ये जाऊ मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा मधला रस्ता असं झालंय मित्रांनो, चौकडं पाणी भरलंय. गाडी तर आठ दिवस येत नाही आपली आता. हे बघा, तर रानामध्ये जाऊन घेऊ मित्रांनो ब्लॉग आता. तर आलो मित्रांनो रानामध्ये, तर सरकी गंज अशी झाली मित्रांनो, पण पाणी भरलंय त्याच्यामध्ये, प- पाणी भरपूर भरलंय बघा, चालता सुद्धा येत नाही मित्रांनो. तर दाखवतो मी तुम्हाला पाणी. तर हे बघा मित्रांनो अशी झाली आता. बघा मित्रांनो रानामध्ये पाणीच पाणी आपलं, समजा चिबल आहे मित्रांनो. आता हे सरकी बी कशी झाली बघा आता, गुडघ्या इतकं पाणी. इतकी मधली पट्टा जाणार आहे मित्रांनो आपलं. इथून पाणी काढून दिलंय आपण. इथून पाणी तुंबलं इथं पाणी. तर मित्रांनो मी पाणी काढतोय, ब्लॉग बघत राहा. पाणी जरा तुंबलं होतं मित्रांनो, तरी काढून दिलं आपण. आता आता निघू लागले फास्ट जरा, पण वरून लई भरपूर पाऊस पाणी येऊ लागलं मित्रांनो. तर तितकी गेली जात आपली सरकी आता. ते मधलं एक पाटारान जाणार आहे मित्रांनो, आणि मध्ये बी गुडघ्या इतकंपर्यंत जाते त्या साईडनं. तर हे बघा इकडं कशी क्वालिटी आहे मित्रांनो. हे दोन थोडं टेकाडावर आहे, तर त्याच्यामुळं बोंड गिंड एकदम जबरदस्त झालेत मित्रांनो. हे बघा काय निसर्गाने लईच अवघड केलं आहे शेतकऱ्याचं. इतकं खर्चा करून असं म्हणल्यावर कसं होईल मित्रांनो. बघा इकडं पाती किती भरपूर आहेत मित्रांनो. कसं पंधरा दिवस झाले मित्रांनो पाणी खंडच नाही मित्रांनो. थोडंफार खंड होतं आहे, घंटा दोन घंटा अजून असं होतं आहे मित्रांनो. आता आता कमी झालं आहे, पण आता संध्याकाळी शंभर टक्का पाऊस येणार मित्रांनो. मला तरी काय करणार मित्रांनो, कितीक दिवस जून महिन्यापासून जे पाऊस चालू आहे मित्रांनो आमच्याकडे, तर आत्तापर्यंत पाणी चालू आहे ना.
हे बघा मित्रांनो, सरकीची लईच क्वालिटी भयानक होती मित्रांनो, पण आता निसर्गाने समजा खेळ केले मित्रांनो. बघा कशी इकडं थोडं टेकाड हे रानामध्ये, तर हे बघा कशी क्वालिटी मित्रांनो, चांगली क्वालिटी. पण आता काय करता, उपाय नाही ना, ते आपल्या हातामध्ये नाही ना मित्रांनो. बघा कसं बोंड झालं ते मित्रांनो, एकदम चांगले बोंड झाले. ह्या रानामधली सरकी बघा मित्रांनो किती क्वालिटी याला, तर एकदम जबरदस्त वाढली मित्रांनो आता ही. तर क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो, पण अजून बारीक थेंबा चालू झालेत मित्रांनो. तर आपण बघू या साईडनं मित्रांनो, अजून गवत झालं आहे मित्रांनो याच्यामध्ये. आपण आत्ताच खुरपण केली त्याची, गुत्ता देऊ ना समजा तीन हजार रुपयाला गुत्ता दिला आपण याच्यामध्ये. बघा फक्त ते मधलंच थोडं गेलं आहे मित्रांनो आपलं. क्वालिटी जबरदस्त आहे एकदम, बोंड चांगले झालेत आता. हे माझ्या हिशोबाने U S U S bag आहे मित्रांनो, यू एसच आहे हा. दोन बॅग आहेत याच्यामध्ये, एक नवनीत म्हणून बॅग आहे मित्रांनो. तर हे बघा पाते गीते एकदम जबरदस्त आहेत. इकडं वड्यामध्ये पाणी बघा मित्रांनो किती चाललंय, जबरदस्त पाणी चाललंय मित्रांनो. त्या रानामध्ये भरलंय थोडं पाणी. ढोरासाठी चारा भरपूर झालाय आता. त्याला स्पीड बघा मित्रांनो किती स्पीड आहे पाण्याला, इतकं पाणी चाललंय जमिनीमधून मित्रांनो. आता वाड्याच्या दोन्ही साईड लगभग इथून तिथून आमच्या गावातले दोनशे अडीचशे एकर जमीनची पडली मित्रांनो. हे इकडचं आपलं गेलं, हे भावाचे मित्रांनो. तर आपल्या ह्या रानामध्ये मित्रांनो पाणी भरले बघा. याच्यामधली सरकी हाय हिरवी, पण आता इथून इकडं पाणी भरले बघा त्याला, फक्त खाली वड्याच्या कडीलाच पाणी भरले पाटा दोन पाटेमध्ये. सरकी आहे याच्यामधली हिरवीगार.
फक्त हे मधलं पट्टा गेलं मित्रांनो, कमीत कमी चार ते पाच बॅगाचं आपलं पट्टा गेलं मित्रांनो. हरणाने बघा मित्रांनो काय केलं, हे दोन तीन ठिकाणावर केले बघा. या साईडने बी बघा, इथे बी तसंच केलंय. बहुतेक लगभग भरपूर ठिकाणी केले असते हे रानामध्ये. तर हे रान निपाळीच आहे मित्रांनो, याच्यामध्ये पाणी गिनी कुठं थांबत नाही. तर याची क्वालिटी बघा मित्रांनो ह्यासारखीची. काय शेतकऱ्याचं लईच नुकसान झालं मित्रांनो. तर बसलो इथं आवतावर आपल्या. तर इकडं सरकी आहेत पण आपले तिकडे खालीच गेले बघा सरकी. तर लगभग दीड एक बॅग आपली गेली आणि भावाची बी दोन तीन बॅग गेली बघा. तर मित्रांनो असं निसर्गाने लईच खेळ केला आहे बघा. तर आपण आज आजचं ब्लॉग इथंच एंड करू मित्रांनो. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा मित्रांनो आणि शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो.